नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यात 4 महिन्याच्या मुलीसह महिलेने जीवन संपवले. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात कासा पोलीस स्टेशन हद्दीतील सिसने आंबोली गावातील रहिवासी मनीषा जयेश राजड वय 23 तसेच तिची मुली अनुश्री जयेश राजड वय 4.5 महिने राहणार शिसने शिपाईपाडा यांनी जीवन संपवले. मिळालेल्या माहितीनुसार पती जयेश हडल हा बोटीवर कामावरून आल्यावर पत्नी बरोबर न राहता कुटुंबासोबत राहत होता. तसेच मित्रांबरोबर फिरण्यास गेल्याच्या राग पत्नी मनीषा याला आल्याने मनीषाने रागाचे भरात आपली 4.5 महिन्याची मुली हिला गळा दाबून ठार केले व स्वतः ही घरात गळफास लावून जीवन संपवले. परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे, कारण की चिमुरकी बरोबर स्वतःच्याही जीवन संपवला. कासा पोलिसांनी तातडीने जाऊन सिसने येथे पंचनामा करून कासा उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी आणले व कासा येथील पोलीस निरीक्षक भडंगर साहेब पुढील तपास करीत आहे. रिपोर्टर IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्टर.